भावेश भिडे याचा उद्धव ठाकरेंसोबतचा फोटो राम कदम यांनी एक्सपोज केलाय. काल घाटकोपरमध्ये जी घटना घडलेली आहे होर्डिंग कोसळल्याची, त्या जाहिरात देण्यासंदर्भातला त्या सगळ्या होर्डिंग कंपनीचा जो मालक आहे भावेश भिडे याच्यावर गुन्हा सुद्धा दाखल झालाय आणि त्याचा फोटो उद्धव ठाकरेंसोबतचा जो फोटो आहे तो राम कदम यांनी एक्सपोज केलेला आहे. आता या सगळ्या दुर्घटनेसंदर्भातली काही राजकीय घडामोडी सुद्धा घडताना आता समोर येत आहेत. हा फोटो सध्या आपण स्क्रीनवर बघतोय. काल घाटकोपरमध्ये जे होर्डिंग कोसळलं त्या कंपनीचा जो मालक आहे भावेश भिडे, ज्याच्यावर गुन्हा सुद्धा दाखल झाला या सगळ्या प्रकरणात, त्याचा उद्धव ठाकरेंसोबतचा हा फोटो भाजपचे आमदार राम कदम यांनी एक्सपोज केलाय. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा या सगळ्या प्रकरणामध्ये दाखल झालेला आहे आणि या भावेश भिडेचा उद्धव ठाकरे यांच्यासोबतचा हा फोटो आहे जो राम कदम यांनी पोस्ट केलेला आहे. जिथे दुर्घटना घडली घाटकोपरमध्ये तिथेच काल ठाकरेंच्या सेनेचे नेते आणि भाजपाचे नेते एकमेकांना भिडल्याचं, त्यांच्यात शाब्दिक चकमक झाल्याचं आपण नुकतंच पाहिलं. आणि आता आणखी एक या संदर्भातली बातमी समोर येते, ती म्हणजे भाजप आमदार राम कदम यांनी एक्सपोज केलेली आहे आणि काल जे होर्डिंग कोसळलं घाटकोपरमध्ये त्या कंपनीचा जो मालक आहे भावेश भिडे त्याचा उद्धव ठाकरेंसोबतचा हा फोटो त्यांनी पोस्ट केला. प्रतिनिधी विक्रांत शिंदे आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. विक्रांत, काय नेमकी राम कदम यांना सुचवायचं या पोस्टमधून?
रिद्धी, खरं तर काल जी दुर्घटना घडली त्या दुर्घटनेनंतर आता राजकारण सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे अगदी सकाळी भाजप नेते किरीट सोमय्या यांनी घेतलेली पत्रकार परिषद असेल किंवा राम कदम यांनी आता केलेलं ट्विट असेल, एकंदरीतच आरोप करण्याचं सत्र जे आहे ते सुरू झालेलं आहे. सकाळी सुद्धा ठाकरेंवरच आरोप करण्यात आले, त्यानंतर राम कदम यांनी आता थेट फोटो पोस्ट केलाय, ज्या फोटोमध्ये जी व्यक्ती दिसते ती भावेश भिडे आहे असं राम कदम यांचं म्हणणं आहे. सोबतच तो फोटो हा उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थान असलेल्या मातोश्री मधला आहे असं सुद्धा त्यांनी त्या ट्विटमध्ये लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच सकाळी किरीट सोमय्या यांनी SIT चौकशीची मागणी केली होती, त्या मागणी संदर्भात नेमका काय निर्णय घेतला जातो हे सगळं पाहणं महत्वाचं असणार आहे. त्यासोबतच हे जे आरोप केले गेलेले आहेत त्याच्यावर प्रत्यारोप म्हणून ठाकरेंच्या शिवसेनेकडून काय भूमिका मांडली जाते हे सुद्धा पाहावं लागणार आहे. रिद्धी.
जी निश्चित. विक्रांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. भावेश भिडे याचा ठाकरेंसोबतचा हा फोटो आहे जो राम कदम यांनी पोस्ट केलेला आहे.